महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेदमध्ये कृषी सखी म्हणून कार्यरत आहे. बागेची आखणी आणि खोती करून ठेवलेली होती आणि आता पाऊस पण झालेला आहे, त्यामुळे आम्ही ना सगळे रोप घेऊन आलेलो आणि बिया पण घेऊन आलेलो आहोत. आमची परसबाग पूर्णपणे विषमुक्त होणार आहे, ऑर्गेनिकच होणार आहे. रासायनिक खताचा किंवा औषधाचा आम्ही कुठलाच त्या परसबागेमध्ये वापर पण नाही करणार नाही आहेत. सगळं आम्ही जे काही लागणार आहे जीवामृत हे सगळं तयार करूनच त्यासाठी पोषण पण देणार आहोत. आम्ही आणलेलं साहित्य आहे. केलं.
ठिकाणी ह्या औषधी वनस्पती लावणार आहोत. त्यामध्ये ही हळद, कोरफड आणि ही तुळशी, त्याच्यानंतर आलं. तर ह्या पूर्ण आयुर्वेदिक वनस्पती आहेत. ह्या खूप आपल्या शरीरामध्ये जर काही आजार झाला तर त्यासाठी खूप गुणकारी आहे.
पहिल्या वाफ्यामध्ये आम्ही सर्व पालेभाज्या लावणार आहोत. त्यासाठी आम्ही आणलेली आहे पालक, मेथी, शेपू आणि जसं की हे धने म्हणजेच कोथिंबीर, हे आम्ही घेऊन आलेलो आहोत दुसऱ्या वाफ्यासाठी. आणि जे नाही आहे त्यासाठी आम्ही वाफे सोडून ते पण साहित्य सगळं घेऊन येऊन परत त्याच्यामध्ये लावणी करणार आहोत.
जे आपल्या पोषण परसबागेचा दुसरा वाफा आहे, त्यामध्ये आपल्याला फळवर्गीय वनस्पती लावायची असते. त्याच्यामध्ये भेंडी, गवार आणि
हे पत्तागोबी आहे, मिरची, टोमॅटो आणि हे वांगे, हे आम्ही सगळं घेऊन आलो.
हे पत्तागोबी,
तिसऱ्या वाफ्यामध्ये आम्ही वेलवर्गीय भाज्या लावणार आहोत, जसं की चवळी,
त्यामध्ये चवळी, पटाडी आणि दोडका. हे आपल्या ज्या वेलवर्गीय आहे, जसं ज्या ज्या वेलवर्गीय म्हणजे कसं ज्याचा वेल तयार होतं त्या भाज्या लावणार आहोत.
कुठं कुठं
मेन केंद्रबिंदूच्या ठिकाणी
ठिकाणी आपण ह्या सगळ्या भाज्या लावणार आहोत. ही कोरफड, हळद, ही आहे तुळस. केंद्रबिंदूमधील सगळ्या औषधी वनस्पती लावून झालेल्या आहेत.
नंबर 1च्या वाफ्यामध्ये आम्ही ज्या पालेभाज्यामध्ये व मोडणाऱ्या वनस्पती आहेत त्याच्यामध्ये ही मेथीची लागवड सुरू आहे.
दुसऱ्या पालेभाज्यामध्ये लावत आहोत आम्ही शेपू.
मी नाही थोडं
तिसरी पालेभाजी आहे पालक.
पालक.
कोथिंबीरसाठी आम्ही धन्यांचा चुरा करून घेत आहोत. परसबागेचा आपला चालू आहे दुसरा वाफा. दुसऱ्या वाफ्यामध्ये आम्ही लावत आहोत मिरची, पत्ताकोबी, टोमॅटो, भेंडी, गवार अशा सगळ्या फळभाज्या.